नमस्कार, आपण बघत आहोत धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, आवाज जनतेचा.
शेलू बाजार येथून जवळच असलेले मंगरुळपीर रोडवरील गुरुकुंज इंग्लिश स्कूल शाळेचे अनेक प्रकारचे गुणकारिक विद्यार्थ्यांचे यश. गुरुकुंज इंटरनॅशनल स्कूल शेलू बाजार उत्कृष्ट निकाल. कुमारी तनया गजानन राऊत नव्वद पॉईंट चाळीस टक्के मार्क्स मिळवून घवघवीत यश संपादन केल्याबद्दल यशाचे श्रेय संस्थेचे अध्यक्ष श्री प्रवीण बारड व तसेच मुख्याध्यापिका कुमारी माधुरी शेषराव सुर्वे, माननीय मुख्याध्यापक व आई वडील या यशाचे श्रेय या सर्वांना देऊन जिद्द चिकाटी लक्षात घेऊन रात्रंदिवस एक करून यशाचे श्रेय पहिली पायरी शिक्षणाची आहे. तसेच आणखी संपले नाही, याच्याही पुढे अंतिम नवीन करण्याचे ध्येय आजच्या युवा तरुणींमध्ये पाहायला मिळत आहे. कुमारी तनया गजानन राऊत हिचा येथील विद्यार्थिनी हिने अक्षदांच्या अध्यक्षांच्या समोर तिचे मत मांडण्यात आले. या सर्वच मार्गदर्शनदात्यांनी आशीर्वाद देऊन कौतुक केले. या सन्मानाचे कौतुक करून अध्यक्ष, मुख्याध्यापिका व तसेच शिक्षक शिक्षिका यांचे सौ सविता गजानन राऊत यांनी आभार मानले. उत्कृष्ट निकालाचा आनंद व्यक्त केला. कुमारी हिमानी ग राऊत, लक्ष्मीचंद शाळा व तोरडवाल कॉम्प्लेक्सच्या मागे, शेलू बाजार. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.